Audio Jungle. Audio Jungle.
M H सोळा ए टी झिरो चार एक्केचाळीस क्रुझर चारचाकी वाहन शॉर्ट सर्किटमुळे आगीत जळून खाक. अग्निशामक दल घटना घडल्यापासून दोन तास उशिरा घटनास्थळी दाखल. सदरील वाहन तुळजापूर व असे अनेक तीर्थक्षेत्रे देवस्थान करून सर्व मंडळी येरमाळा देवीचे दर्शन घेऊन वापस गडाकडे मार्गस्थ होत असताना अचानक शॉर्ट सर्किट लागल्या कारणाने गाडीने पेट धरला. चालकाच्या समयसूचकतेमुळे सर्व प्र प्रवाशांच्या जीवितास कुठलाही धोका निर्माण झाला नाही. सर्व प्रवासी सुखरूप अशा जागेवर पोहोच झाले. त्यानंतर दोन तास उशिराने अग्निशामक दलाची गाडी येऊन या ठिकाणी आग शमविण्यामध्ये मदत झाली व जवळजवळ तीन तास सदरील वाहन हे जळत होते. शेवटच्या क्षणाला येऊन अग्निशामक दलाने सदरील वाहन या ठिकाणी विझवण्यात त्यांना यश आले. त्या प्रसंगीचे काही क्षण आम्ही आपल्यासमोर ठेवत आहोत की जळून खाक झालेले दृश्य आहेत. ज्या ठिकाणी ही क्रुझर आपण बघत आहोत या आगीमध्ये भस्मसात झालेली आहे. भलं मोठं नुकसान या गाडी मालकास या ठिकाणी सोसावं लागत आहे.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।